कर्तृत्वाच्या महामार्गावर विद्यार्थ्याला उच्च उद्दिष्टापर्यंत साथ आणि प्रेरणा देणारी एकमेव संस्था वाघमोडे सायन्स अकॅडमी शिरूर. ज्ञानयज्ञाची गौरवशाली परंपरा आणि तेरा वर्षांची अखंड तपश्चर्या आणि विश्वास. साधारण दोन हजार बारा साली प्राध्यापक श्री नितीन वाघमोडे सरांनी लावलेल्या वाघमोडे फिजिक्स अकॅडमी शिरूर या रोपट्याने आज एका विशाल ज्ञानवृक्षाचे रूप घेतले आहे. शिरूरच्या शैक्षणिक क्षेत्रात गेल्या तेरा वर्षांपासून आपल्या अखंड तपश्चर्येतून वाघमोडे सायन्स अकॅडमीने यशाचा नवा अध्याय लिहिला आहे. एक कुशल शिक्षक म्हणून सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी भौतिकशास्त्राच्या विषयात उत्तुंग यश संपादन केले आहे. उत्कृष्ट शिक्षक वृंद आणि सर्वसमावेशक शिक्षण. दोन हजार तेवीस पासून या अकॅडमीने आपल्या पंखांचा विस्तार केला आणि ती वाघमोडे सायन्स अकॅडमी म्हणून ओळखली जाऊ लागली. आता इथे केवळ भौतिकशास्त्रच नाही, तर P C M B, J E E, NEET, M H T, C E T आणि फाउंडेशन यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांसाठीही विद्यार्थ्यांना तयार केले जाते. येथील शिक्षकवृंद सेट, नेट, बी एड असे उच्च शिक्षित असून त्यांना स्पर्धा परीक्षांसाठी शिकवण्याचा दीर्घ अनुभव आहे. स्थानिक शिक्षकांबरोबर कोटा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील अनुभवी शिक्षकही विद्यार्थ्यांच्या यशाच्या पंखांना बळ देत आहेत. सातत्याने होणारे सखोल मार्गदर्शन, नियमित परीक्षा आणि प्रत्येक शंकेचे निरसन हेच या अकॅडमीच्या यशाचे गमक आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, बल, विश्वास आणि ध्येय ठरवा, शिक्षणाच्या आधारावर उज्ज्वल भविष्य घडवा. खास उपक्रम आणि आधुनिक सुविधा. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे केंद्र म्हणजेच वाघमोडे सायन्स अकॅडमी. येथे मिळणाऱ्या खास सुविधा: शिस्तबद्ध शिक्षण. प्रत्येक विद्यार्थ्याला विषयाची मूळ संकल्पना म्हणजेच बेसिक कन्सेप्ट पूर्णपणे समजेल अशी अभ्यासक्रमाची रचना. आधुनिक वर्ग. शिक्षणासाठी डिजिटल बोर्डचा वापर, प्रशस्त आणि हवेशीर वर्ग. आरोग्याची काळजी. आरोचे शुद्ध पाणी आणि दररोजची स्वच्छता. मानसिक आणि आध्यात्मिक विकास. दिवसाची सकारात्मक सुरुवात करण्यासाठी दररोज सकाळी प्रार्थना आणि मनशांती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी पंधरा मिनिटांचे ध्यान. प्रेरणा आणि मार्गदर्शन. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी विविध व्याख्याने आणि शिबिरे. वाघमोडे सायन्स अकॅडमी हे एक ज्ञानाचे मंदिर आहे, जिथे विद्यार्थी आपल्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देतात. यशाचा बोलका पुरावा. वाघमोडे सायन्स अकॅडमीच्या यशाचा पुरावा म्हणजे इथे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांची नेत्रदीपक कामगिरी.
नमस्कार, मी उन्नती अशोक सोनवणे. माझं Indian Institute of Medical Science Nashik येथे सिलेक्शन झाले बी एम एस कोर्ससाठी. मी वाघमोडे सायन्स अकॅडमीच्या one year repeater program through माझी प्रिपरेशन केली. येथील पर्सनलाइज मेंटरशिप, टेस्ट सिरीज आणि एक्सपिरियन्स फॅकल्टी थ्रू टीचिंगमुळे माझा स्कोर इम्प्रूव्ह झाला. तुम्हाला जर पुढच्या वर्षी गव्हर्मेंट गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल तर वाघमोडे सायन्स अकॅडमी हे बेस्ट ऑप्शन आहे. Thank you.
नमस्कार, मी शिवांजली राजेंद्र बोरुडे. मी वाघमोडे सायन्स अकॅडमीमध्ये टू इयर्स इंटिग्रेटेड प्रोग्राममध्ये एनरोल होते. मला नीट दोन हजार पंचवीसमध्ये चारशे तीन मार्क्स आहेत व माझं ॲडमिशन बी एम एस कोर्ससाठी R J Swami Ayurvedic College and Cancer Research Centre, Kopargaon येथे झाले आहे. या सगळ्याचं श्रेय मी वाघमोडे सायन्स अकॅडमीच्या हायली प्रोफेशनल स्टाफला देईल, तसेच इथे होणाऱ्या वीकली टेस्ट याला देईल. अ, जर तुम्ही माझ्याप्रमाणेच अ, शिरूरमध्ये क्लासेसच्या शोधात असाल तर नक्कीच वाघमोडे सायन्स अकॅडमीला भेट द्या. Thank you.
मी पलक बाळासाहेब इंगळे. माझं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार येथे एम बी बी एससाठी सिलेक्शन झालं आणि याचं क्रेडिट जाते वाघमोडे सायन्स अकॅडमीला. इथला स्टाफ आणि खूप छान आहे आणि अ, इथे डेली टेस्टसुद्धा होत्यात आणि ॲट the end एवढंच बोलेल का Waghmode Science Academy is the best.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मोनिका संजय वाकचौरे. माझं आता ॲडमिशन एम बी बी एससाठी तळेगाव दाभाडे इथे झालेलं आहे. हे सगळं शक्य झाले ते म्हणजे वाघमोडे सायन्स अकॅडमीमुळे. इथे मला खूप छान अनुभव मिळाला, ते म्हणजे छान टेस्ट सिरीज, छान शिक्षक आणि असं पूर्ण डाऊटफुल असं काहीच राहत नाही. इथे तुम्ही जॉईन करू शकता आणि तुम्हाला जर सिलेक्शन खरंच पाहिजे असेल तर प्लीज इथे जॉईन व्हा. आणि सगळ्यात मस्त महत्त्वाचं म्हणजे शिक्षक पर्सनली तुमच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला त्या मार्गापर्यंत आणण्याचं काम करतील आणि जास्त एफर्ट्स टाकणं हे श- हे तुमचं पण काम आहे आणि शिक्षक तुम्हाला यात मदत करतील.
नमस्कार, माझे नाव स्वप्नील सुभाष जगताप. माझे डॉक्टर भानुदास डेरे मेडिकल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येथे सिलेक्शन झा बी एम एससाठी सिलेक्शन झालेले आहे. एक मला मी वाघमोडे सायन्स अकॅडमीमध्ये रिपीटर्स या कोर्ससाठी होतो. येथील एक्सपिरियन्स स्टाफ आणि यांच्या पर्सनल मेंटरशिपमुळे मला खूप फायदा झालेला आहे. तुम्हालाही सुद्धा बी एम एस किंवा एम बी बी एससाठी ॲडमिशन घ्यायचे असेल तर वाघमोडे सायन्स अकॅडमीला एकदा भेट द्या. धन्यवाद.
एम एच टी सी ई टीमध्ये नव्याण्णव पर्सेंटाईलपेक्षा जास्त यश संकेत चौरे नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव पर्सेंटाईल, रोहित शेलार नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी पर्सेंटाईल, हर्ष कारकिले नव्याण्णव पूर्णांक एकाहत्तर पर्सेंटाईल, ओंकार धवन नव्याण्णव पूर्णांक बासष्ट पर्सेंटाईल, कृष्णकांत करकुड नव्याण्णव पूर्णांक छप्पन्न पर्सेंटाईल. नीट वैद्यकीय क्षेत्रातील गौरव डॉक्टर संकेत चौरे नीटमध्ये सातशे वीसपैकी सहाशे अडोतीस मार्क आणि बी जे मेडिकल कॉलेज पुणे येथे ॲडमिशन. डॉक्टर गायत्री कुटे नीटमध्ये सातशे वीसपैकी सहाशे चोवीस मार्क आणि नायर गव्हर्नमेंट कॉलेज मुंबई येथे ॲडमिशन. डॉक्टर सानिया शेख नीटमध्ये सातशे वीसपैकी पाचशे पंच्याहत्तर मार्क आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धुळे येथे ॲडमिशन. जेईई मेन अभियांत्रिकीतील उत्तुंग भरारी.
ओम नलगे नव्याण्णव पूर्णांक सतरा पर्सेंटेज, संकेत पाचरणे अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचावन्न पर्सेंटेज, ओंकार धवन ब्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस पर्सेंटेज. ही केवळ आकडेवारी नाही, तर गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि यशाच्या अखंड परंपरेचे प्रतीक आहे. वाघमोडे सायन्स अकॅडमी विद्यार्थ्याच्या पंखांना ज्ञानाचे बळ देऊन त्यांना कर्तृत्वाच्या उंच शिखरावर विहार करायला लावणारे एक हक्काचे ठिकाण आहे. आजच आपल्या पाल्याला पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी वाघमोडे सायन्स अकॅडमीशी संपर्क साधा. विशेष उल्लेखनीय, दोन हजार पंचवीस सालच्या नीट परीक्षेत उत्तुंग यश मिळवून आमच्या नऊ विद्यार्थ्यांना मेडिकलच्या एम बी बी एस आणि बी ए एम एसच्या अभ्यासक्रमास विशेष प्रवेश मिळाला आहे. वाघमोडे सायन्स अकॅडमी, शिरूर. पत्ता: बोरा प्लाझा, कोर्टा शेजारी, रेव्हेन्यू कॉलनी, मुक्काम पोस्ट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क ऑफिस मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर शून्य शून्य शहात्तर सव्वीस चौसष्ट. प्राध्यापक श्री वाघमोडे सर. संपर्क चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी सव्वीस चौसष्ट.